नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवतो आहे ज्यांना थायलंडला जायचं आहे पण घरी कळणारच नाही पासपोर्टवरून. आता हा पासपोर्ट आहे आणि ह्याच्यावरचे स्टॅम्प जर तुम्ही पाहिले तर हा पुण्यातला आहे. 29 तारखेला डिपार्चर पुणे एअरपोर्ट असं क्लिअरली दिसतंय. हा तिकडून आल्यानंतरचा स्टॅम्प आहे. पण तुम्ही सरप्रायझिंगली जर जेव्हा बँकॉकचे किंवा थायलंडचे जे स्टॅम्प पाहिले ते तुम्हाला कळणारच नाही. आता ह्याच्यावरती जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यावर लवकर लक्षात येत नाही की तुम्ही कुठल्या कंट्रीमध्ये गेलात आणि किती दिवस राहिलेत. डेट तर दिसते पण कळणारच नाही की कुठल्या तुम्ही गेलेत आणि स्टॅम्प आहे त्याच्यावरती आणि कंट्रीचं नावसुद्धा दिसत नाही. त्याच्यामुळं बिंदास थायलंडला जरी गेले आणि जरी तुमचा कोणी पासपोर्ट जरी बघितला, बारकाईने अगर बघितला तरच कळणार आहे, नाही तर कळणारच नाही. अगदी जर बारकाईने जर तुम्ही पाहिलं तरच ह्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की थायलंडला तुम्ही गेलात. आता ह्याच्यामध्ये लिहिलं आहे थायलंड म्हणून लिहिले, पण त्याचं स्टॅम्प व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त थायलंडला जरी गेले आणि तरी जरी पासपोर्ट जरी पाहिलं तरी लक्षातच येणार नाही की तुम्ही थायलंडला गेलेत. ह्या स्टॅम्प दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये लवकर कळतच नाही थायलंड कुठे लिहिलं आहे, काहीच नाही. तुम्ही सांगू शकता व्हिएतनामला गेला किंवा कुठल्याही कंट्रीचं नाव सांगू शकता. जसं इंडियाचं आहे, इंडियाचं आपल्याला इमिग्रेशनमध्ये लगेच क्लिअरली कळतं. हे स्टॅम्प अगदी क्लिअर आहेत, अगदी क्लिअर. पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट दिसतंय, इमिग्रेशन दिसतंय, इंडिया दिसतंय, अगदी क्लिअर आहे. इथे पण दिसते. असा क्लिअर स्टॅम्प त्यांचा नाही आहे थायलंडचा. त्याच्यामुळे तुम्ही जाऊ शकता, फिरून येऊ शकता. फॅमिलीला कळणार पण नाही किंवा घरच्यांना तुमच्या कळणार पण नाही कुठे गेलेत म्हणून. त्यामुळं हा व्हिडिओ जो आहे तुमच्या मित्रांसोबत शेअर करा ज्याला थायलंडला जायचं आहे आणि ज्याला भीती वाटते की नाही नाही मी थायलंडला जाईल आणि स्टॅम्प दिसेल वगैरे आणि घरच्यांना कळेल. पण जर का तुम्ही फोटोज वगैरे तिकडे व्हायरल केले तिकडे जाऊन तर नक्की मात्र कळेल. पण असं तर तुम्हाला कळणारच नाही, स्टॅम्पवरून तर कळणारच नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःहून सांगत नाही तोपर्यंत. आणि स्टॅम्पसुद्धा बारकाईने जर बघितलं तरच लक्षात येते, नाही तर कळतच नाही आहे की थायलंडला गेलात की दुसऱ्या कुठल्या कंट्रीजमध्ये गेलात. हा व्हिडिओ तुमच्या नक्की मित्रांसोबत शेअर करा ज्याला थायलंडला जायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.